देवेंद्र फडणवीस साहेबांवर, परंतु आरोप नाही. अनिल देशमुखांना सांगेन, जो पण अधिकारी तुमच्या समोर आला असेल त्यांनी तुम्हाला खरं बोलण्यासाठी सांगितलंय. दिशा सालियनबरोबर जे खरं झालं की खऱ्या अर्थाने तिचा सामूहिक बलात्कार झाला, खऱ्या अर्थाने तिला बाल्कनीतून फेकलं गेलं, ते सत्य तुम्ही सांगावं. हे सत्य तुम्हाला सांगायला सांगितलेलं आहे, आरोप करायला सांगितलं नाही. कारण का तेव्हा तुम्ही गृहमंत्री होते, तेव्हा तुम्ही मुख्यमंत्रीच्या मुलाला लपवण्यासाठी दिवस रात्र तुम्ही लोकांनी एक केलेला, म्हणून तुमच्याकडे असलेली जी खरी माहिती आहे तीच सांगण्यासाठी सांगितलेली आहे, वेगळं काही सांगायला सांगितलेलं नाही. अनिल देशमुखांनी गुन्हेगारांना आणि चोरांना मदत केली. जी सत्य जी सत्य बाजू आहे, सत्य बाजू आहे दिशा सालियन आणि सुशांत सिंग राजपूतच्या केसमध्ये, ते सत्य सांगायला सांगितलं. सांगा, आदित्य ठाकरे आणि जिथे सामूहिक बलात्कार झाला तिथे आदित्य ठाकरे होता का? आदित्य ठाकरेच्या जवळच्या निकटवर्तीय लोकांनी तिला बाल्कनीतून फेकलं का? आदित्य ठाकरे आणि दिशा सालियनचा मोबाईल टॉवर लोकेशन आठ तारीखला एकच होता का? हे सत्यच सांगायला सांगितलं ना. मग त्याच्यामध्ये आरोप कुठे झालेला आहे? त्याच्यामध्ये सनसनाटी काय आहे? आज मी बातमी सनसनाटी, अरे सनसनाटी काय, त्याला खरं सांगायला सांगितलं अनिल देशमुखांना, खरं सांगून टाका ना, कशाला एवढं वाचवता? दिशा सालियन काय तुमच्या घरातली मुलगी असती तर चाललं असतं का? असं तर लपालपी केलं असतं का? हा प्रश्नाचं उत्तर झालं तरी द्यावं. तुम्ही एक जबाबदार नेते आहात महाराष्ट्राचे, तसं खरं सांगण्याची हिंमत ठेवली पाहिजे. कुठेही देवेंद्र फडणवीसांना कशाला आणता?